कौठा भागातील रस्त्यांची, पाण्याची अशा अनेक समस्या आहेत. ड्रेनेज लाईनमुळे अनेक नागरिक समस्या तमाम झाल्या आहेत. या समस्यांना आयुक्तच जबाबदार. अभिषेक सौदे.
कौठा भागात रस्त्याची, पाण्याची अशा अनेक समस्या आहेत. ड्रेनेज लाईनमुळे अनेक नागरी समस्या तयार झाल्या आहेत आणि या समस्यांना बऱ्याच अंशी महानगरपालिका प्रशासन व आयुक्त हे जबाबदार आहेत, असा थेट आरोप सौदे यांनी केला आहे. याबाबत नगरविकास मंत्र्यांकडे तक्रार केली असल्याचे नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. वार्डमधल्या विविध विकास योजनांसाठी थेट सरकारकडेच पैशांची मागणी केल्याचे व ती मान्य झाल्याचीही माहिती यावेळी अभिषेक सौदे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना दिली.
महाराष्ट्राचे जे राज्यमंत्री आहेत, नगर विकास मंत्री, त्यांच्याकडून एक इंडॉर्समेंट करून घेतलेली आहे माझ्या भागासाठी निधीसाठी हे, आणि लवकरच माझ्या भागाला विशेष निधी मिळवून देण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे. व तसेच जे आमचे पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहेत गोवर्धनजी शर्मा यांनी सुद्धा माझ्या भागाकडे विशेष लक्ष देण्याची माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार जे वित्तमंत्री आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्यांनी ती मागणी मान्य केली आहे. लवकरच आम्हाला विशेष निधी मिळणार आहे.